जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. मोको कहा ढूंढो रे बंदे मैं तो तेरे पास में, मोको कहा ढूंढो रे बंदे मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना मैं काबे कैलाश में, सब सांसों की सांस में मैं तो तेरे पास में, अशा शब्दात भगवंताची खरी ओळख करून देणारे संत कबीर. त्याचबरोबर नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावो जगी या शब्दात महाराष्ट्रामध्ये पहिले कीर्तनकार असे नामदेव महाराज या. तसेच दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो असे उदारमतवादी मागणे देवाकडे मागितले ते ज्ञानेश्वर माऊली. तसेच ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीला दोन दोन छत्रपती दिले त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. तसेच 33 कोटी देवांची हजारो मंदिरे असतील पण ज्या देवाचे एकही मंदिर नाही आणि ज्यांच्यामुळे हे 33 कोटी देव माझ्या देवामुळे सुरक्षित आहेत ते सर्वांचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीत वडिलांचा राज्यकारभार अद्ययावत पिकवला, अवघ्या 14व्या वर्षी बुद्धभूषण हा संस्कृतमध्ये असणारा ग्रंथ ज्यांनी लिहिला व तसेच नखशिखांत हा ग्रंथ ज्यांनी लिहिला ते आणि 18 भाषांचे ज्ञानी असे छत्रपती संभाजी महाराज यांना देखील मानाचा मुजरा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना सर्व शूद्र कसले असे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. आणि या शब्दात विद्येचे महत्व मांडणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले तसेच सावित्रीबाई फुले यांना देखील मानाचा मुजरा. प्रथमतः आणि अंतिमतः मी भारतीयच आहे आणि भारतीयच राहणार असे म्हणत ज्या महापुरुषाने भगवे, हिरवे, निळे, पिवळे असे सर्व झेंडे बाजूला सारून तिरंग्यालाच सर्वोच्च स्थान दिले ते भारताचे महान सुपुत्र बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मानाचा मुजरा. बघा, एक छोटीशी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आज आपल्याला इतिहास जाणून घेण्याची का आवश्यकता आहे यावरून एक स्टोरी सांगतो तुम्हाला. बघा, एक डोंबाऱ्याचं पोरगं असतंय आणि डोंबाऱ्याचा खेळ एक रस्त्यावर चालू असतोय. एक ते डोंबाऱ्याचं पोरगं जे आहे फार एक 10 वर्षाचं असेल आणि एक मस्त एक 3 मजली इमारत अत्यंत क्षणार्धामध्ये ते वरून चढून पूर्ण करतात. आणि त्याच ठिकाणी एक चोर जात असतो आणि त्या चोराची नजर त्या डोंबाऱ्याच्या पोरावर पडते आणि त्याच्या डोक्यामध्ये एक कल्पना सुचते की हा मुलगा माझ्या कामाचा असणार आहे. तो काय करतो, त्या डोंगराच्या पोराच्या वडिलांकडे जातो आणि त्या वडिलांना विचारतो, तुम्हाला रोजचे किती रुपये मिळतात?
तो म्हणतो मिळतात एक 50-100 रुपये. मग तो एक ऑफर देतो त्याला आणि म्हणतो मी तुला एक 500 रुपये देतो, फक्त एक दिवसासाठी तुला तुझा मुलगा माझ्याकडे द्यायचा आहे. मग ठीक आहे, तो कबूल होतो, 500 रुपये घेतो आणि त्या मुलगाला घेऊन जातो तो. आणि चोर काय करतो, संध्याकाळच्या वेळेस 12 वाजले, रात्रीचे 12 वाजले, 1 वाजले, 2 वाजले आणि ती वेळ आली आणि त्या चोरानं त्या मुलगाला सांगितलं की ही 4 मजलीची इमारत चढायचं आणि काय करायचं, जाऊन वरचा दरवाजा उघडायचा, बास तुझं एवढंच काम आहे. ते डोंबाराचं पोरगं काय म्हणतंय, मला जर इमारत चढायला येत नाही म्हणतोय. अरे किती खोटं बोलतोयस, असं तो कोण म्हणतोय, चोर म्हणतोय. अरे किती खोटं बोलतोयस, सकाळी तर तू इमारत सर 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 चढत गेलास आणि आता म्हणतोयस नाही. मग तो डोंबाराचं पोरगं काय म्हणतोय, वर इमारत चढण्यासाठी मला माझ्या बाण ढोल वाजवून दाखवायला पाहिजे तरच मला चढता येत आहे. समजलं? यातला अर्थ काय, तर आपल्याला इतिहास म्हणजे काय आणि इतिहासाची आवश्यकता काय, आपल्या भारतामध्ये काय घडलंय हे माहीत होण्यासाठी आपल्याला ते इतिहास वाचायला पाहिजे. इतिहास वाचला तरच आपण इतिहास घडवू शकेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. बघा, पुण्यातून वस्ताद लहुजी साळवे जे अण्णाभाऊ साठे यांचे गुरु होते, हे काय म्हणतात, वस्ताद लहुजी साळवे आणि आद्य क्रांतिकारक म्हणजे सगळ्यात सुरुवातीचे क्रांतिकारक उमाजी नाईक यांना शब्द केला की उमाजी नाईक तुम्ही क्रांतीचे कार्य सुरू करा, जी जी क्रांतिकारी पोरं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांना एकत्र करा. आणि बघता बघता 1907 साल आलं, 1910, 1915, 1920 आणि 31 जुलै आणि 1 ऑगस्टची तारीख आली आणि 1 ऑगस्टला आपले अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठे सांगली जिल्ह्यामध्ये एक वाळवा नावाचा तालुका आहे आणि या वाळवा नावाच्या तालुक्यामध्ये वाटेगाव नावाचं एक गाव आहे. त्या वाटेगावमध्ये एक मांगवडा आहे. पूर्वीच्या काळामध्ये मांगवडा, महारवाडा, चांबरवाडा अशा प्रकारे सिस्टीम केली होती आणि त्या मांगवड्यामध्ये हा मुलगा जन्माला आला आणि मांगवड्यामध्ये हा मुलगा जन्माला आल्यानंतर ना त्यांचे जे वडील होते भाऊ साठे, भाऊराव साठे, त्यांच्याकडे 1 रुपया सुद्धा त्यावेळेस नव्हता आणि त्यांच्या आईचं नाव वाळूबाई. 1 रुपया सुद्धा त्यांच्याकडे नव्हता. संध्याकाळचे 7 वाजले, 8 वाजले आणि 8 साडेआठच्या दरम्यान घोड्यांच्या पायांचा टॅप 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 करत आवाज त्या ठिकाणी आला होता. भाऊ साठे विचार करतात, एवढ्या रात्री घोड्यावरून कोण येतोय बरं? आणि बघतो तर काय, एक फकीरा नावाचा एक व्यक्ती त्या गावामध्ये आला होता आणि तो इंग्रजांचा क्रांतिकारी खजिना लुटून आला होता. आणि क्रांतिकारी खजिना लुटून आल्यानंतर ना, भाऊराव कुठे आहात तुम्ही असं त्याने हाक मारली आणि भाऊराव त्या ठिकाणी आले. आणि भाऊराव म्हणले, काय सांगायचं फकीरा, तुझी बहीण जी आहे वाळूबाई, हिला सध्या नुकताच एक मुलगा झालाय, परंतु त्या मुलग्याला मला ती बालगुट्टी जी असते लहान मुलांना देतात ती द्यायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही आहेत. फकीरा काय करतोय, त्याच्या ओंजळीमध्ये इंग्रजांचा क्रांतिकारी खजिना लुटून आणलेला खजिना असतो, एक ओंजळ घेतो आणि हे घे, आणि ही ओंजळीतून आलेले जे पैसे आहेत यातून एक बाळगुट्टी चार आणि बघ तुझा मुलगा क्रांतिकारी जन्माला येईल. आणि काय खरंच क्रांतिकारी जन्माला येतो आणि अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी जन्माला येतात. जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं नाव त्या मुलग्याला देण्यात येतं. अण्णाभाऊ साठेंचं खरं नाव तुकाराम भाऊराव साठे, परंतु त्यांचे भाऊ बंधू वगैरे जे आहेत त्यांना अण्णा अण्णा म्हणून त्या ठिकाणी म्हणत होते, त्यामुळे त्यांचं अण्णा हे नाव जगप्रसिद्ध झालं. आणि अण्णा जे आहे त्यानंतर ज्यावेळेस लहान वयामध्ये त्यांनी शाळेमध्ये गेले, शाळेमध्ये गेल्यानंतर शाळेचा पहिलाच दिवस, शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षकांनी काहीतरी लिखाणाचं गृहपाठ सांगितलं होतं, जसं आम्ही तुम्हाला देतोय. दुसऱ्या दिवशी अण्णा शाळेमध्ये गेले आणि 1.5 दिवसाची शाळा फक्त. दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये गेल्यानंतर ना अण्णांना सरांनी विचारलं, गृहपाठ पूर्ण केलायस का? अण्णाभाऊ साठे म्हणले नाही. आणि त्या दिवशी शिक्षकांनी त्याला खूप मारलं आणि त्या दिवशीपासून अण्णांनी शाळा सोडली. आणि अण्णा त्यांच्या बाबाबरोबर मुंबईला गेले आणि त्या ठिकाणी गिरणीमध्ये काम करू लागले. गिरणीमध्ये काम करत असताना तिथं जे अक्षरं वगैरे असतात ते जुळवाजुळव करून त्यांना अक्षरं वाचायची आणि लिखाणाची सवय लागली आणि त्यामध्ये इंटरेस्ट निर्माण झाला. आणि त्याच ठिकाणी त्यांनी एक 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 करत असा पोवाडा लिहिला. आणि पोवाडा कुणावर लिहिला तर रशियामधला एक राज्यकर्ता आहे स्टॅलिनग्राड. स्टॅलिनग्राडवर एक पोवाडा लिहिला आणि तो स्टॅलिनग्राडला पोवाडा इथून त्यांनी पाठवला. इथून तो पाठवल्यानंतर ना तो राष्ट्रपती जो रशियाचा राष्ट्रपती आहे त्याच्याकडे तो गेला पोवाडा आणि अण्णाभाऊ साठे जगप्रसिद्ध झाले. आणि पुढे तो पोवाडा भारता पूर्ण जगामध्ये 27 भाषांमध्ये तो ट्रान्सलेट करण्यात आला. म्हणजे एवढे जगप्रसिद्ध 1.5 दिवसाची शाळा शिकणारे अण्णाभाऊ साठे एवढ्या 27 भाषांमध्ये त्यांचा पोवाडा ट्रान्सलेट होऊ शकला. माणसं वयाने मोठी होत नाही तर ती कर्तृत्वाने मोठी होतात. छत्रपती शिवाजी महाराज यांनी संबंध स्वराज्य हे अवघ्या फक्त 16 वर्षामध्येच स्थापन केलं. संभाजी महाराजांनी अवघ्या 14 वर्षामध्येच संस्कृतमध्ये असणारा बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला. महात्मा फुले यांनी त्याच्या वयाच्या 21व्या वर्षी मुलींची शाळा 1848 साली स्थापन केली आणि छत्रपती शाहू महाराज यांनी वयाच्या 20व्या वर्षी राज्यकारभार सुरू केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित चळवळीसाठी अवघ्या 20 वर्षापासूनच सुरुवात केली आणि अण्णाभाऊ साठे यांनी अवघ्या 17 वय होतं त्यावेळेस स्टॅलिनग्राड जो रशियाचा राज्यकर्ता होता त्याच्या नावावर पोवाडा लिहिला आणि तो जगप्रसिद्ध झाले अण्णाभाऊ साठे. आणि त्यानंतरनं 28व्या वर्षानंतरनं फ्रान्स या देशानं आपल्या अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या देशामध्ये इन्व्हाइट करायला बोलवलं, तिथं भाषण द्यायला बोलवलं त्यांना. आणि त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी जाऊन बरेच छत्रपती शिवाजी महाराज वगैरे असतील त्यांच्यावर त्या ठिकाणी भाषण दिलं आणि ते सांगतात, पूर्ण हे पृथ्वी जे आहे त्या शेष नागाच्या फणावर उभारलेलं नाही आहे, तरी पृथ्वी इथल्या मजूर, गोर गरीब, कामगार यांच्या कष्टावर, यांच्या हातावर ती उभारलेली आहे, असं त्या भाषणामध्ये त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि त्यांचे उद्गार जे आहेत ते जगप्रसिद्ध त्या ठिकाणी झाले. अवघ्या 35 कादंबऱ्या, 22 कथासंग्रह, 3 नाटक, 1 प्रवास वर्णन, 13 लोकनाट्य, 14 पवाडे आणि असे टोटल 92 साहित्य निर्माण करणारे अण्णाभाऊ साठे यांनी जातीय वर्गीय विषमता, आर्थिक विषमतेची जड काय असते याचे यथार्थ वर्णन अण्णांनी या साहित्यातून निर्माण केलेलं दिसतंय आपल्याला. एक कविता आहे आणि ती कविता माझे मित्र कवठे महांकाळ सांगली जिल्हा येथे आहेत नितीन चंदन शिवे यांनी ती कविता लिहिल्या. विद्रोही कविता आहे आणि ती जग फार फेमस झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्या मागची एक स्टोरी परवाच मी तुम्हाला सांगतो, एक कविता झाल्यानंतर सांगतो थोडक्यात 2 मिनिटात. वेळ होत आलाय, 2 मिनिटात मी आवरतो कविता. बघा, सारे धर्मग्रंथ वाचले, पाने चाळताना फक्त एवढीच चूक झाली. सारे धर्मग्रंथ वाचले, पाने चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावे लागले, मी सगळ्या धर्मांना थुक्का लावला. बघा, बोटाला जिभेवर न्यावे लागले, मी सगळ्या धर्माला थुक्का लावला आणि माणूस झालो. परवा घर रंगवताना रंगाचीच फार भीती वाटली मला. हा परवा घर रंगवताना रंगाचीच फार भीती वाटली मला. लोक रंग बघून जात ठरवतात, लोक रंग बघून जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि माणसात आलो. बघा, जातीला चुना लावला आणि माणसात आलो म्हणजे याचा अर्थ काय, तर भारतामध्ये असणाऱ्या संबंध 6,500 जाती ह्या एकवटलेल्या आहेत त्या ठिकाणी, परंतु माणसाची एकच जात आहे माणुसकी, हे लक्षात घ्या. एवढं बोलून मी माझं भाषण 2 मिनिटाचं थांबवतो. 2 मिनिटं नाही, जास्त झाले, 2 मिनिटाचं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय फुले, जय शाहू, जय भीम, जय भारत, जय संविधान.